महाड शहराजवळील दादली गावच्या वेशीवर स्थित श्री काशी विश्वेश्वराचे मंदिर हे महादेवाचे जागृत व प्रसिद्ध देवस्थान असून या मंदिराला शासनाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा देखील प्राप्त आहे. दरवर्षी या मंदिरात श्रावण मासासह महाशिवरात्रीचा उत्सव अत्यंत उत्साहात व भावभक्तिमय वातावरणात पार पडतो. महाशिवरात्रीनिमित्त या उत्सवाची एक अनोखी परंपरा असून सकाळी पूजा व अभिषेक झाल्यानंतर श्री काशी विश्वेश्वराच्या मुखवट्याची ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. परंपरेनुसार सदर मुखवटा हा देवळाचे पुजारी बाळाराम गिरी यांचे मंदिराजवळील निवासस्थानापासून मिरवणूक काढून आणला जातो. मंदिराला पाच प्रदक्षिणा घालून सुवासिनींकडून औक्षण करून मग काशी विश्वेश्वरांना विधिवत मंदिर गाभाऱ्यात विराजमान केले जाते. आबालवृद्धांपासून आजही ही परंपरा त्याच भक्तिभावाने साजरी होत असून या सोहळ्याला यंदा महाड पोलादपूर तालुक्यातील प्रसिद्ध सामाजिक व राजकीय व्यक्तिमत्व चेतन उतेकर हे सपत्नीक उपस्थित होते. गाभाऱ्यात श्री काशी विश्वेश्वर महाराजांच्या मुखवट्याच्या स्थापनेनंतर पूजा व सामूहिक महाआरती केली जाते. या परंपरेसाठी महाशिवरात्रीच्या निमित्ताने शिवभक्तांची मोठी रीघ या ठिकाणी पाहावयास मिळते. हे मंदिर ब्रिटिशकालीन असून याला धार्मिक व सांस्कृतिक परंपरा देखील आहे. मागील काळात काहीसे दुर्लक्षित राहिलेल्या या मंदिराचा दहा वर्षापूर्वी ग्रामस्थांनी एकत्र येत जीर्णोद्धार केला. ग्रामस्थांच्या या एकजुटीमुळे आता मंदिरातील उत्सव परंपरेला एक व्यापक स्वरूप प्राप्त झाले असून आता महाड शहरासह आसपासच्या गावातील असंख्य भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. यंदाच्या या उत्सवात मंदिर कमिटीतर्फे अध्यक्ष बाळाराम गिरी, उपाध्यक्ष प्रदीप गिरी यांसह शशिकांत गिरी, मंगेश गिरी, तेजस गिरी, दादली सरपंच मनस्वी लाले, मुन्ना लाले, संतोष पेंढारी, प्रदीप गिरी, प्रदीप जाधव, सुमित तुपट, रामदास आंबावले, संतोष लाले यांच्यासह आबालवृद्ध व महिला वर्गाचा मोठा सहभाग दिसून आला. दरवर्षी होणाऱ्या या सण उत्सवामुळे या मंदिराची कीर्ती व महती सर्वदूर पसरली असून दिवसेंदिवस श्री काशी विश्वेश्वर महाराजांच्या भक्तगणात वाढ होताना दिसून येत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.